मतदारसंघामध्ये अत्यंत दुर्दैवी घटना घडली. आज सकाळी पावणे तीन वाजता एका टेलरच्या दुकानाला आग लागून जवळपास सात लोकांचा मृत्यू त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये दोन वर्षाची एक मुलगी, तीन वर्षाची एक मुलगी, दोन मुलं, एक प्रेग्नंट बाई आणि तिचा पती असे एकंदरीत सात जणांचा बळी या आगीने आज घेतलेला आहे. या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी बोललो व त्यांनी तातडीनं असे या झालेल्या दुर्दैवी घटनेबद्दल शोक व्यक्त केला आणि त्या मयताच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपयाची मदत त्यांनी जाहीर केलेली आहे. रमजानच्या काळामध्ये त्या मुस्लिम कुटुंबावर झालेला हा आघात खऱ्या अर्थाने दुर्दैव आहे, परंतु शिंदे साहेबांनी आम्ही त्या कुटुंबाच्या पाठीशी निश्चित उभं राहू, योग सर्व परीने त्यांना मदत करू असं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.
अ, काय? हो, प्रत्येकी पाच लाख रुपये ना? म्हणजे
प्रत्येकी पाच लाख रुपये.
बच्चू कडू म्हटले की भाजपने शिंदेचा बळी घेऊ.
त्यांना कमजोर करण्याचं काम सुरू आहे भाजपला, भाजपकडून शिंदे सेनेला आणल्यापासून आणि आता मुख्यमंत्र्यांनाही कमजोर करतात.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जर पाहिलं तर सर्वसामान्य कुटुंबातला माणूस मुख्यमंत्री झाला त्यावेळापासून किंवा त्यांनी केलेल्या उठावापासून अनेक संकटाला त्यांनी तोंड दिलेलं आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे मोदी साहेब असतील की अमित शहा साहेब असतील, त्यांना भरभरून सपोर्ट सुद्धा त्यांनी केलेला आहे. शिंदे साहेबांचा स्वभाव पाहता राजकारणापेक्षा त्या समाजकारणाकडे जास्त पाहतात आणि म्हणून लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी हे ज्या काही बोलणी होत आहेत, ज्या काही चर्चा होत आहेत, ज्या काही नेते लोक बसतायत, त्यामधून शिंदे साहेब ज्या समंजसपणे भूमिका घेत आहेत त्याचं कौतुक प्रत्येक कार्यकर्ता करतोय. परंतु शिवसेनेच्या जागा का उशिरा जाहीर होत आहेत या सं या संदर्भामध्ये अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. मग शिंदे साहेबांवर दबाव आहे का? शिंदे साहेबाला भाजप दाबायचा प्रयत्न करते का? शिंदे साहेबांचा बळी घेण्याचा प्रयत्न करते काय? अशा अनेक चर्चा ज्या का होत आहेत, मला वाटतं त्या दुर्दैवी आहे. परंतु एक निश्चित आहे, शिंदे साहेब आपल्या निर्णयापासून कधीही मागे हटत नाहीत, हे आमचा अनुभव आहे. म्हणून ही जी काही महायुती झालेली आहे, या महायुतीमध्ये एकच ध्यास हा सर्वांचा असला पाहिजे की येणारी प्रत्येक सीट ही निवडून आली पाहिजे. एकमेकावर कुरघोडी न करता या जागा सर्व निवडून येऊन मोदी साहेब कसे पंतप्रधान बनतील, कारण की सर्वांचं लक्ष या Maharashtra कडे आहे. Maharashtra मधून सर्वात जास्त जागा निवडून येतील असा सगळ्यांचा काय असा आणि त्यासाठी मला वाटतं सर्वांनीच मिळून प्रयत्न केले पाहिजे. बच्चू कडून जे विधान केलंय कदाचित त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या असाव्यात, त्यांना असं वाटत असावं, परंतु तसं काही घडणार नाही अशी माझी अपेक्षा आहे. आणि मग हे राजकारणामध्ये जर काही उलटपालट जर झालीच तर त्याच्याबद्दल त्या बाबतीमध्ये एकनाथ शिंदे साहेब खंबीरपणे आपल्या निर्णयाशी बांधील असतात आणि ते निर्णय घेताना कुठेही कचरत नाहीत, एवढं मात्र निश्चित आहे.
एखाद्या विरोधकाने हे बोललेलं असतं तर आपण राजकीय विधान म्हटलं असतं, पण बच्चू कडू तुमच्या सोबत होते, तुमच्या उठावात मांडीला मांडी लावून बसले होते, सगळ्या तुमच्या सरकारचा एक भाग आहे, ते बघताय, काही तर बघितलं असेल त्यांनी.
म्हणून तर बच्चू कडूच्या स्टेटमेंटला आम्ही महत्व दिलेलं आहे ना. बच्चू कडूंना वाटणं की कारण की बच्चू कडूने शिंदे साहेबांबरोबर ते काम करतायत, शिंदे साहेबांचा शब्द ते पाळतायत आणि म्हणून शिंदे साहेबांच्या बद्दलचा त्याची असली आस्था किंवा त्यांच्या त्यांच्याबद्दलचं असलेलं एक प्रेमभाव म्हणा, तो जो त्यांनी व्यक्त केला त्याबद्दलच म्हणून त्यांना सांगितलं की शिंदे साहेब त्यांनाही माहिती आहे, निर्णय घेताना ते मागे पुढे पाहत नसतात. आणि असं कुणीही समजू नाही की शिंदे साहेब काही बोलत नाही याचा अर्थ काही करू शकत नाही. त्यांना जेव्हा जे जे काही निर्णय घ्यायचे असतात त्या टायमाला ते निर्णय घेतल्याशिवाय थांबत सुद्धा नाही.
बरं, उद्या फॉर्म अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, म्हणजे अवघे आता चोवीस तास होते, तुमचे उमेदवार ठरतच नाही, काही देणार आहात की नाही उमेदवार?
दुसऱ्या टप्प्याच्या जे काही फॉर्म भरायची उद्या शेवटची तारीख आहे, मला वाटतं काही ठिकाणचे उमेदवार घोषित झालेले आहेत आणि काही जे मोजके आहेत एक दोन तीन ज्या जागा आहेत त्याचा त्या नावाची घोषणा आज केली जाईल. तिस तिसऱ्या चौथ्या टप्प्याच्या ज्या निवडणुका आहेत त्यांचा कालावधी जास्त असल्यामुळे त्याही त्यांची घोषणा मला वाटतं परवाच्या दिवशी मॅक्झिमम परवाच्या दिवशी त्यांच्याही नावाची घोषणा केली जाईल, परंतु आज काही नावांची घोषणा ही जरूर केली जाणार.
पण इतकं शेवटपर्यंत का तुम्हाला उठावं लागतो? बाकी पक्षांनी मोकळं झाले आहेत करून, तुमच्या सहकारी भाजपने आधीच
मला नाही माहिती त्याला, पण माझ्या तोंडातून जे निघलं ते निघलं.
तुम्ही पण बांधता.
आम्ही शिवसेना प्रमुखाचं शिवबंधन बांधलेलं आहे, आम्ही शिवसेना प्रमुखांच्या विचारावर आजही चालतोय, आम्ही शिवसेना प्रमुख आमचं दैवत हे आजही आमचं मत आहे, म्हणून आम्ही त्याच्याबद्दलचं शिवसेना प्रमुखाबद्दलच्या बद्दल काही बोलणं बोलू शकत नाही, तो आमचा स्वाभिमान आहे. बाकीचे जे काही लोक करतात, जे नाटकं करतात ना आजकाल, तर ज्यांनी शिव शिवसेनेला शिव्या दिलेल्या आहेत तेच लोक आता शिवसेना शिकवायला लागलेत, हे आमचं दुर्दैव आहे. म्हणून आता मग त्या आम्ही त्या काळात जे काही शिवबंधन बांधत होतो त्याचं रूपांतर आता गंडादोरात झालं असं माझं मत आहे.
निवडणूक आयोगानं जी काही भाजपनं शिंदे गटानं स्टार प्रचारकांची यादी दिली होती, त्या यादीमध्ये एकमेकांच्या पक्षाचे सुद्धा नाव असल्यामुळे कलम सत्याहत्तरचं उल्लंघन झाल्याची तक्रार राष्ट्रवादी काँग्रेसने केली होती. त्याची दखल निवडणूक आयोगाने.
लोकसभेच्या निवडणुकीला अनेक पक्षांची युती होत असते आणि तुम्ही जर पाहिलं तर त्या बॅनरवर, मग ते शिवसेनेचा बॅनर असेल तर त्यावर मोदी साहेबांचा फोटो असेल, ते भाजपचं बॅनर असेल तर त्याच्यामध्ये शिवसेना प्रमुखाचा फोटो असेल, किंवा ते राष्ट्रवादी अजितदादाचा असेल तर त्याच्यावर मोदी साहेबांचा फोटो असेल. हे जे काही कॉम्बिनेशन असतं किंवा ह्या नेत्यांचे जे काही फोटो असतात, Maharashtra पुरतं पाहिलं तर एका बॅनरवर एकनाथ शिंदे पण आहेत, अजितदादा पण आहेत, देवेंद्र फडणवीस पण आहेत. मिळून युती करून ज्या निवडणुका लढवल्या जातात त्यावेळेला त्या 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 मतदारसंघामध्ये किंवा अनेक मतदारसंघामध्ये तेच लोक, त्या त्या पक्षाचे लोक हे स्टार प्रचारक म्हणून जात असतात. त्या स्टार प्रचारकावर जे काही ऑब्जेक्शन घेण्यात आलंय त्याला ऑब्जेक्शन घेण्यासारखं काहीही नाही. जर उद्या मोदी साहेब संभाजीनगरच्या लोकसभेच्या प्रचाराला जर आले तर त्याचा खर्च जो या भागाचा जो आहे तो त्या उमेदवाराच्या खा नावावर जातो किंवा सेंट्रल जे काही असतात कार्यालय त्या माध्यमातून त्याची निवडणूक आयोगाला माहिती कळवली जाते. म्हणून इथं आचारसंहितेचा कुठेही भंग होत नाही. या त्या खर्चाचा सर्व ब्यौरा हा निवडणूक आयोगाकडे सादर केला जातो, म्हणून याची चिंता आम्हाला नाही.
गुलाबराव पाटलांनी कडाडून टीका केली आहे ती म्हणजे संजय राऊत यांच्यावर. उद्धव साहेबांची बसंती तर शरद पवारांचा बावळा असं संजय राऊत.
गुलाबरावांनी टीका करताना सॉफ्ट भाषेमध्ये ते टीका केलेली, फक्त बसंती म्हणलाय हे खरं म्हणजे संजय राऊतला अभिमानानं सांगता तरी येईल, तो दल्ला म्हणला नाही हे त्याचं दुर्दैव आहे. म्हणून हे बसंती जरी असली तर त्यांनी कुणाला वाचवायचा प्रयत्न केला, पण हे तर खड्ड्यात घालतात ना. म्हणून संजय राऊतला कोणतेही विश्लेषण लावलं तर त्यांच्यावर काही फरक पडत नाही. हा अब मारा तो मार, अब मार के देख अशातली ती अवलाद असल्यामुळं त्याच्यावर जास्त भाष्य सुद्धा करू नये. ओके,
Yes, thank you.
अब मारा तो मारा, अब मार के देख असल्यामुळे त्यातल्या त्यात एखाद्या कार्यकर्त्याच्या नावावर शिक्कामोर्तब करताना दुसरा कार्यकर्ता कुठेही नाराज होऊ नये हा दृष्टिकोन ठेवल्यामुळं आम आमच्याकडे वेळ लागतो. आम्ही जास्त आदेश पद्धतीने नाही, परंतु लोकशाही पद्धतीने सर्वांना सामावून घेऊन त्यांचं मत जाणून घेतल्यानंतरच घोषणा करतो, त्यामुळे लागतो हा विलंब लागत आहे.
परत दोन एक विचारतो, बच्चू कडूंनी केलेलं विधान, त्यानंतर तुमच्या उमेदवारांची उशिराने जाहीर करण्याची पद्धत, त्याला जोडून सिंधुदुर्गची जागा पण जास्त वेळ जाणार आहे, कारण आता नारायण राणे स्पष्ट झालंय आणि आज उदय सामंत सुद्धा म्हणाले ते वरिष्ठ नेते आहेत, ठीक आहे, ते लढत असतील तर आमचा काही विषय नाही.
नारायण राणे साहेबांबद्दलचा निर्णय, कारण की ते माजी मुख्यमंत्री आहेत, आता केंद्रीय मंत्री आहेत, आणि त्यांचा निर्णय घेताना थोडासा उशीर यासाठी लागतोय की ती जागा कायमस्वरूपी शिवसेनेकडे राहिली. कोकणातल्या जनतेने शिवसेनेला भरभरून प्रेम दिलेलं आहे, मग अशा वेळेला ती जागा शिवसेनेकडे असावी हा आमचा आग्रह होता. त्यामध्ये नारायण राणे साहेबांशी काही वै-, वैयक्तिक दुश्मनी किंवा त्यांना मिळू नये हा त्याच्या मागचा हेतू नव्हता आणि नाही पण याबाबत वरिष्ठांनी निर्णय घ्यावा हा दोन्ही पक्षाकडून, शिवसेनेकडूनही आणि भाजपकडूनही असंच वरिष्ठांना सांगण्यात आलं की याबद्दल आपण निर्णय घ्यावा. मला वाटतं आज त्याचा निर्णय दुपारपर्यंत होण्याची शक्यता आहे.
ठाकरे गटाचे आठ आमदार शिंदे सेनेच्या संपर्कात अशी माहिती आहे.
ठाकरे गटाचे सर्वच आमदार आमच्या संपर्कात आहेत. माझे कुटुंब माझी जबाबदारी सोडलं तर बाकी सर्व आमच्या बरोबर आहेत. म्हणून आता काय निर्णय घ्यायचा आणि केव्हा घ्यायचा या बाबतीमध्ये फक्त शिंदे साहेब थोडा शांतपणे विचार करून हा निर्णय घेणार आहे. गडबडीत आला कोणी आला म्हणून ताबडतोब त्याच्या हातामध्ये गंडादोरा बांधणं हा आमचं काम नाहीये. आम्हाला आलेल्या कार्यकर्त्याचं त्या तेवढ्याच स्वाभिमानानं आणि त्याला सन्मानानं प्रवेश देणं आणि त्याला त्याचा त्याला भविष्यामध्ये त्याचं राजकारण सुरक्षित करणं हा त्याचा मागचा उद्देश असतो. म्हणून घेताना सुद्धा त्याचा पुढचा जो राजकीय प्रवास आहे तो सुखकर व्हावा हा दृष्टिकोन शिंदे साहेब डोळ्यासमोर ठेवतात. म्हणून प्रवेश देताना सुद्धा विचारपूर्वक करून प्रवेश देतात आणि त्याला कार्यकर्त्याला किंवा त्या आमदाराला किंवा त्या नेत्याला त्या आपण योग्य ठिकाणी गेलो ही भावना त्याच्यामध्ये निर्माण करतात.
तुम्ही शिवबंधनला गटात.